नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर हा आजचा व्लॉग खूप छोटा असणार आहे. मी आज दाखवणार आहे की माझ्या आउटलेटमध्ये जी सर्वात जास्त सेल होते ती व्हेज मिनी थाळी मी कशी पॅक करते ते, आणि त्यासोबतच मी दाखवणार आहे की एक छोटंसं नोट जे आहे हे ते आपल्याला जर आपण आपल्या ऑर्डरसोबत दिलं कस्टमरला तर त्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, तर आपला बिझनेस कसा ग्रो करायचा त्यासाठी हे मी ट्रिक बघितलेली यूट्यूबवर आणि हा ही जी ट्रिक मी वापरते ती मला खरंच युजफुल होती. तर या छोट्याशा नोटवर मी लिहिलेलं आहे, dear customer, thanks for ordering, enjoy your food, we would love your feedback to help our new outlet. आणि एवढ्या छोट्याशा नोटचा खूप जास्त फायदा झालेला आहे मला. तुम्ही जर जाऊन काव्याज किचन म्हणून सर्च केलं झोमॅटोवर तर माझ्या आउटलेटला आता सध्या चारची रेटिंग भेटलेली आहे, फोर स्टारची. तर या याच्यामुळं कस्टमर आपल्याला रिव्ह्यू देतात आणि रेटिंग पण देतात. रिव्ह्यू पण मला आत्तापर्यंत छानच आलेले आहेत आणि रेटिंग पण तुम्ही जाऊन स्वतः बघू शकता. आणि हो, तुम्ही जर Taloja phase one, phase two, Kalamboli, Kamothe, Rodpali आणि खारघर या ठिकाणाहून जर जेवण ऑनलाईन मागवत असाल तर नक्की एकदा तळोजातलं काव्याज किचन या आउटलेटमधून जेवण मागवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम घरी फ्रेश घरचं जेवण जे म्हणतात ना तसं पूर्ण टोटली भेटतं. तर चला आता बघूया मी व्हेज थाळी कशी पॅक करते ते.
तर ही माझी व्हेज मिनी थाळी आहे जी सध्या आता माझ्या रेस्टॉरंटमध्ये हायली रिऑर्डर होती आहे. याच्यामध्ये आहे एक भाजी, डाळ, भात, सॅलेड, लोणचं, चपाती
आणि एक भाजलेला पापड पण मी देते यासोबत.
तर बघू शकता हा झोमॅटोचा टेप आहे जो मी त्याला रॅप केलेला आहे आणि एक नोट पण देते आहे मी, जेणेकरून आपल्या आउटलेटला रेटिंग भेटेल आणि आपलं आउटलेट झोमॅटोवर वरती दिसेल. तर चला आता हे हँडओव्हर करून टाकूया.
फायनल ऑर्डर तयार. चला बाय.